जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार, समास चार, पादसेवन भक्ती. ही अत्यंत अद्भुत अशी भक्ती समर्थांनी इथं निवेदित केलेली आहे. पादसेवन, सद्गुरूंच्या चरणांची सेवा असा अभिप्रेत आहे. आता भगवत चरण सेवा असाही अर्थ होऊ शकतो, अन्य संतांच्या चरणांची सेवा करणं हाही अर्थ होऊ शकतो, वेदज्ञ ज्ञानी अशा ब्राह्मणांच्या चरणांची सेवा करणं असाही अर्थ होऊ शकतो, आपल्या मातापित्यांच्या किंवा जे थोर पुरुष आहेत, थोर स्त्रिया आहेत त्यांच्या चरणांची सेवा करणं असाही याचा अर्थ होऊ शकतो. पण समर्थांनी मात्र ही सेवा प्राधान्यानं सद्गुरूंच्या चरणांच्या सेवेच्या संदर्भात सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे स्मरणभक्ती याच्या आधीची सांगितली की जी स्मरण प्राधान्य आहे, पण समर्थांनी नामाचं स्मरण या अर्थानं सांगितली. तसंच इथं पादसेवन आहे, समर्थांनी मात्र ते विशिष्ट पद्धतीनं म्हणजे सद्गुरूंच्या चरणांचं सेवन या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. हे दासबोधातील स्मरणभक्ती आणि पादसेवन भक्ती यांचं वैशिष्ट्य आहे की त्याच्यात विशेष असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दल समर्थ म्हणतात की पादसेवन तेच जाणावे, काया वाचा मनोभावे, सद्गुरूचे पाय सेवावे सद्गती कारणे. कायन चरणांची सेवा करणं म्हणजे कायनं म्हणजे शरीरानं, हे तर समजू शकतो आपण. वाणीनं कशी काय चरणांची सेवा करायची, मनानं कशी काय चरणांची सेवा करायची? वाणीनं सद्गुरूंच्या चरणांची सेवा करणं याचा अर्थ सद्गुरूंच्या चरणांचा महिमा गाणं, की त्यांच्या चरणामध्ये सर्व मुक्ती विद्यमान आहेत, त्यांच्या चरणापाशी अनंत कोटी ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती विद्यमान आहेत. त्यांच्या चरणापाशी मोठे मोठे सिद्ध योगी असे सुद्धा मुक्तिप्राप्तीसाठी येऊन सूक्ष्म रूपामध्ये विद्यमान आहेत. अशा पद्धतीनं सद्गुरू चरणांचं महात्म्य गाणं वाणीनं, ही वाणीची सेवा झाली. आणि मनानं ध्यान करताना सद्गुरूंच्या चरणांचं ध्यान करणं, ह्या पद्धतीनं सद्गुरूंच्या चरणांची सेवा कायेनं, वाचेनं आणि मनानं करायची आहे. यालाच पादसेवन असं म्हणतात. आणि याचा भावार्थ असा की सद्गुरू बाबतीत हा शिष्य सच्छिष्य बनून पूर्णपणे अनन्य होतो. अनन्य याचा अर्थ अन्याश्रयाणाम त्यागः अनन्यता. अन्य सर्व आश्रयांना आश्रय न मानता केवळ सद्गुरुचरण हेच माझे आश्रयदाता आहेत अशी भावना ठेवून त्या चरणाशी अनन्य होणं, त्या चरणांना शरण राहणं, याला म्हणायची अनन्यता. आणि तेही कशासाठी, तर निरसावया जन्ममरण यातायाती, जन्ममरणाच्या या यातायाती नष्ट करण्यासाठी, त्यांचा आत्यंतिक निःशेष विनाश करण्यासाठी सद्गुरूंच्या चरणांची सेवा करावी. कारण सद्गुरू कृपे विण काही भवतरणोपावतो नाही, या कारणे लवलाही सद्गुरू पाय सेवावे. ज्याला सायुज्य मुक्ती, परमात्म्याशी एकत्व प्राप्त करायचं आहे, त्याच्यासाठी सद्गुरूंच्या सेवेखेरीज, सद्गुरूंच्या कृपेखेरीज दुसरा मार्ग नाही आणि सद्गुरूंची कृपा सद्गुरूंच्या सेवेखेरीज शक्य नाही. आणि म्हणून पादसेवनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. काही वेदांतिक भाग समर्थांनी या भक्तीच्या समासामध्ये दिलेला आहे. त्याचा अधिक विस्तार आपण पुढे येणाऱ्या समासांमध्ये, भविष्यामध्ये येणाऱ्या समासांमध्ये करू. म्हणून त्याचा फार विस्तार न करता मी पुढे जातो. केवळ उल्लेख करतो की सद्वस्तू म्हणजे परब्रह्म हे सद्गुरू दाखवतात. सर्व सार असार काय विचार आहे हे सद्गुरू समजावून सांगतात आणि परब्रह्माचा निर्धार हृदयामध्ये शिष्याच्या ते करून देतात. जी सद्वस्तू म्हणजे परब्रह्म दृष्टीला दिसत नाही, मनाला त्याचा भास अंदाज घेता येत नाही आणि संगत्याग झाल्याशिवाय जे अनुभवाला येत नाही, त्या परब्रह्माचा निर्धार सद्गुरू सच्छिष्याच्या हृदयात जागा करतात. कारण अनुभव घेतला तर संगाचा त्याग होतो आणि संगत्याग झाला तर अनुभव येत नाही. अशी ही गमतीशीर फार विलक्षण गोष्ट परमार्थामध्ये आहे. तेव्हा नेमका संगत्याग कोणता?
हे सुद्धा सद्गुरू आपल्याला समजावून सांगतात. संगत्याग, निवेदन म्हणजे परमार्थाचं निवेदन, विदेह स्थिती, अलिप्तपण, सहजस्थिती, उन्मनी आणि विज्ञान या सात गोष्टी वेगळ्या वेगळ्या जरी वेगळ्या वेगळ्या दृष्टीनं दिसत असल्या तरीसुद्धा त्या सातही एकरूपच आहेत, हे सद्गुरू आपल्याला समजावून सांगतात. हा सर्व वेदांतातील विषय आपण पुढं पाहणार आहोत, म्हणून मी पुढं सरकतोय. आणि याही वेगळी वेगळी नामाभिधानं आहेत. तेव्हा हे सर्व काही सद्गुरूंच्या पादसेवेतून आपोआप समजायला लागतो. वेद, वेदगर्भ, वेदांत, सिद्ध, सिद्धांचा भाव, सिद्धांत, अनुभव म्हणजे परब्रह्माच्या परब्रह्माच्या अस्तित्वाचा अनुभव, अनुर्वाच्य ज्याच्याबद्दल बोलता येत नाही असं प्रत्यक्ष धादांत अशी सत्य वस्तू, ते जे परब्रह्म आहे, ही सर्व अनुभवाची अंग ही सत्संगातून प्रकट होतात. आणि म्हणून ते जे निर्गुण निराकार परब्रह्म आहे, ते जे अत्यंत गुप्ताहून गुप्त असं गोपनीय आहे, असं जे काही आहे हे या पादसेवन भक्तीच्या माध्यमातून त्या जीवाला प्राप्त होतं, त्याचा अनुभव येतो. मुळात ते प्रगट आहे पण इतरांना नाही असं झालेलं आहे, आणि गुप्त आहे पण त्याच्याबद्दल चिंतन करायला लागलो तर ते असं असेल, ते तसं असेल, असा काही भास व्हायला लागतात. म्हणून हे भास आभास यांच्या पलीकडं असणारं जे काही आहे ते सर्व सत्य गुरूंच्या कृपेमुळंच, संतांच्या कृपेमुळंच त्या शिष्याला प्राप्त होतं. कारण परमार्थाचा, परब्रह्माचा, आत्म्याचा मार्ग हा अंतरिक्ष मार्ग सांगितला आहे. अंतरिक्ष शब्दाचा अर्थ जे आकाशामध्ये आहे ते अंतरिक्ष असा तो अर्थ नाही आहे. मार्ग परी अंतरिक्ष जेथे सर्वही पूर्वपक्ष, पाहो जाता अलक्ष लक्षवेना. अंतरिक्ष याचा अर्थ अंतः इक्ष, इक्ष म्हणजे पाहणे, आतमध्ये पहा. परमार्थाचा मार्ग कसा आहे? आतमध्ये पाहण्याचा मार्ग आहे, इथं बाहेर पाहायचं नाहीये. त्यामुळे ह्या दोन चर्मनेत्रांचा काहीही उपयोग नाही. काही काळ दिव्य नेत्राचा उपयोग होतो, ज्याला आपण इंट्युएटिव्ह पॉवर म्हणतो, इंट्युइशन, काही काळ त्याचा उपयोग होतो आणि त्यानंतर मात्र ज्ञाननेत्राचाच उपयोग होतो. त्या ज्ञाननेत्रानं आतमध्ये जेव्हा आपण पाहायला लागतो त्यावेळेला आपलं आत्मस्वरूप लख्खपणे आपल्याला दिसायला लागतं. अंचते इति आत्मा, जो स्वयंप्रकाशित आहे त्याला आत्मा असं म्हणतात. तो स्वयंप्रकाश असणारा आत्मा आपल्याला त्याचाच साक्षात्कार होतो. पण हे होतं कशामुळं?
सद्गुरूंच्या आणि संतांच्या चरणांची सेवा केल्यामुळं होतं. हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हा सारासार विचार हा संतांच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर आपल्याला प्राप्त होतो. त्यांच्या त्या उपदेशातून आपल्याला ते सार काय जगातील आणि असार काय याबद्दल निश्चय आपल्या मनामध्ये जागृत होतो. कारण सत्य पाहता नाही असत्य, असत्य पाहता नाही सत्य, सत्य असत्याचे कृत्य पाहणाऱ्यापाशी. ज्याला सत्य दिसतं म्हणजे परब्रह्म, त्याच्यासाठी असत्य असणारा प्रपंच नाहीसा होऊन जातो. ज्याला असत्य असणारा हा प्रपंच दिसतोय त्याच्यासाठी सत्य असणारा परब्रह्म नाहीसं झालेलं आहे. म्हणून इथं दृष्टी आणि द्रष्टा या संदर्भामध्ये द्रष्ट्यावर दृष्टी अवलंबून असून दृश्यसुद्धा द्रष्ट्यावर अवलंबून आहे. हे सर्वच्या सर्व ज्ञान, त्याची अनुभूती संत सत्पुरुषांच्या आणि सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये प्राप्त होते. म्हणून तद्रुपत्वानं जेव्हा आपण पाहू शकू सद्गुरूंच्या कृपेनं, त्या तद्रुपत्वाच्या योगानंच आपल्याला आत्मानुभूती होणार आहे आणि आम आमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे, समाधान होणार आहे. आणि म्हणून समर्थांनी सांगितलं, नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरू करिता, सद्गुरुविण सर्वथा सन्मार्ग नसे. सन्मार्ग याचा अर्थ इथं सत्याचा मार्ग, त्या परब्रह्माचा मार्ग. त्या परब्रह्माच्या मार्गापर्यंत जायचं असेल तर सद्गुरू एक्के सद्गुरू, त्यांच्याखेरीज तिथं कोणीच नेऊ शकत नाही. आणि म्हणून पूर्वी एकदा भगवंतांनी परीक्षा घ्यायची म्हणून कबीरांच्या समोर भगवान पण आले आणि त्यांचे सद्गुरू पण आले. आता नियम असा आहे की वंदन करायला हवं. आता वंदन पहिला कोणाला करायचं? ज्याचा अधिकार अधिक त्याला पहिला वंदन, ज्याचा अधिकार कमी त्याला नंतर वंदन. आता त्यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला कबीरांच्या की पहिल्यांदा वंदन कुणाला करू? कारण सद्गुरू त्यांना आपण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा इत्यादी म्हणतो, आणि इथं तर भगवान स्वयं आलेले आहेत. म्हणून त्यांना काही क्षणासाठी एक संदेह निर्माण झाला, पण गुरूंच्या कृपेने तोही संदेह नष्ट झाला आणि त्यांनी सद्गुरूंचे चरण पहिल्यांदा धरले. गुरु गोविंद दोऊ खडे, काके धरू पाय, बलिहारी गुरुदेव की गोविंद दियो बताय. गुरूंना मी पूर्ण शरण आहे, त्यांनीच मला गोविंद दाखवलेला आहे, भगवान दाखवलेला आहे, म्हणून त्यांना मी पहिल्यांदा वंदन करणार. इतकं परमार्थामध्ये सद्गुरूंचं स्थान आढळ आहे.
आणि म्हणून ज्ञानमार्ग जर समजून घ्यायचा असेल तर सत्संग आणि त्या सत्संगातही विशेष करून सद्गुरूंचा उपदेश महत्त्वाचा आहे. सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरूपिले. आणि म्हणून पादसेवन चौथी भक्ती पावन करीत असे त्रिजगती, जय करिता सायुज्य मुक्ती साधकांस होय. सायुज्य नावाची जी मुक्ती आहे परमश्रेष्ठ असणारी, ही साधकांना केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या पादसेवनानंच प्राप्त होते. म्हणून थोराहून थोर चौथे भक्तीचा निर्धार, चौथी भक्ती म्हणजे ही पादसेवन भक्ती, तिचा निर्धार जय करिता पैलपार बहुत प्राणी पावती. तेव्हा या भक्तीची प्राप्ती आम्हाला होवो अशी प्रार्थना आपण समर्थांना करायची आहे. आणि ज्याला कोणी सद्गुरूंचं सानिध्य ज्याला प्राप्त नाही आहे किंवा ज्याला सद्गुरू अजून भेटलेच नाही आहेत, त्यांनी ज्यांना सद्गुरू आहेत पण सानिध्य नसेल त्यांनी सद्गुरूंच्या चरणांचं ध्यान आणि स्मरण करावं आणि त्या पद्धतीनं किंवा त्यांची मानसपूजा करावी. तो विषय पुढे येणार आहे, आता पुढच्याच समासामध्ये तो विषय येईल. त्यांची मानसपूजा करून त्या पद्धतीतून त्यांची चरणसेवा करावी. ज्यांना सद्गुरू प्राप्त नाही आहेत त्यांनी त्यांचे जे आराध्य भगवान आहेत त्या भगवंतालाच तोपर्यंत सद्गुरू मानावं जोपर्यंत साक्षात सद्गुरू त्याच्या जीवनात येत नाहीत. आणि सद्गुरू रूपामध्ये भगवंताच्या चरणांचं ध्यान करून त्याची सेवा मानसपूजेच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून त्यांनीही करावी. तेव्हा पादसेवन भक्तीसुद्धा सर्व लोक करू शकतात. आणि ही भक्ती जर आपण केली तर निश्चितच समर्थांनी म्हटलं त्याप्रमाणे थोराहून थोर असणारी ही भक्ती, त्यामुळं आपणही पैलपार नक्कीच जाऊ. इथंच वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.